राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष शरदजी पवार आणि रिपाइं आंबेडकर पक्षाच्या कार्यकर्त्यांची युती बैठक संपन्न. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे संस्थापक व अध्यक्ष शरदजी पवार आणि रिपाइं आंबेडकर पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष दीपक भाऊ निकाळजे यांच्या आदेशाने कार्यकारी अध्यक्ष भूपेशजी थुलकर यांच्या अध्यक्षतेत पक्षाच्या शिष्टमंडळाची सदिच्छा भेट. सध्याचे राजकारण धर्मनिरपेक्ष विचारांच्या विरोधात लोकशाहीऐवजी धर्मशाहीकडे जाणारे असून दलित, आदिवासी, अल्पसंख्याक समुदायामध्ये भीतीचे वातावरण निर्माण केले जात आहे. तपास यंत्रणेचा गैरवापर राजकीय उद्दिष्टांसाठी करण्यात येत असून हुकुमशाही प्रवृत्ती वाढत आहे. या परिस्थितीमध्ये संविधाननिष्ठ, धर्मनिरपेक्ष व लोकशाहीवर विश्वास ठेवणाऱ्या पक्षांची एकजूट व्हावी ही गरज लक्षात घेऊन राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष व Republican Party of India A या दोन्ही पक्षांनी एकत्रपणे तसेच सहकार्याने काम व राजकारण करण्याविषयी आजच्या बैठकीत अत्यंत सकारात्मक चर्चा करण्यात आली.